नमस्कार. आज आपण आता थोडा वेगळा विषय पाहणार आहोत, तो असा की मनुष्य पारतंत्र्यात किती वर्ष राहील? त्यालाही स्वातंत्र्य प्रत्येक माणसाला हवंच असतं आणि तेच भारतीयांनाही हवं होतं आणि त्यातूनच अठराशे सत्तावन्नचं स्वातंत्र्यसमर उद्भवलं. भारतीयांची प्रवृत्तीच अशी आहे की त्यांना स्वातंत्र्य प्रिय असतं, अन्यायाचा प्रतिकार करायचा असतो आणि परकीय शासन जेव्हा असतं तेव्हा अन्यायच तुमच्यावर होत असतो आणि म्हणून अठराशे सत्तावन्नचं स्वातंत्र्य समर उद्भवलं. आणि याच्या मागेही अगदी पुरातन काळात म्हणजे कौरव पांडवांच्या काळात जरी आपण गेलो तरी श्रीकृष्णाने अर्जुनाला तेच सांगितलं आहे की बाबा, आत्ता धर्मासाठी स्वकर्तव्यासाठी युद्ध करणं तुला भाग आहे आणि म्हणून फक्त कर्म करण्यावर तुझा अधिकार आहे, त्याचं फळ काय मिळेल याची तू अधिक अपेक्षा धरू नकोस. कर्मण्येव अधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफल हेतुर्भूः मा ते संगोस्त्वहि कर्मणी. आणि हेच अर्जुनाच अर्जुन गर्भगळीत झाला होता. मा समोर उभे आहेत युद्धाला, ते कोणी माझेच भाऊ, माझेच काका, माझेच आजोबा आणि या सगळ्यांशी मी लढू आणि त्यांचे प्राण घेऊन मला काय मिळणार आहे? मला राज्य मिळालं तरी ते मला आवडेल का? नाही. त्यावेळेला श्रीकृष्णाने सांगितलं की बाबा रे, तू जो लढतो आहेस ते तुझे चुलते मामे काके आहेत याचा तू विचारच करू नकोस. आत्ता लढायचं आहे ते अन्यायाविरुद्ध लढायचं आहे. मग अन्याय करणारा कोण आहे हे पाहायचं नाहीये. आणि समजा अन्यायाचा प्रतिकार करता करता तू मेलास तर कर्तव्य करताना जो मरतो त्याला स्वर्ग प्राप्त होतो. आणि जर कर्तव्य करताना तुला जर यश आलं तर सगळी धरती तुझीच, सुखच सुख. तेव्हा श्रीकृष्णाने सांगितलं, हतो वा प्राप्स्यसि स्वर्गम जित्वा वा भोक्ष्यसे महिम तस्मात् उत्तिष्ठ कौंतेय युद्धाय कृतनिश्चयः. युद्धाचा निश्चय कर आणि उठ, लढण्यासाठी तयार हो. आणि मग अर्जुनानं धनुष्यबाण सावरला, त्याचं पूर्ण समाधान झालं. भगवान श्रीकृष्णाला त्यांनी नमस्कार केला आणि युद्धासाठी सज्ज झाला.
हेच नेमकं ब्रिटिश शासन काळात झालं होतं. आणि तसं पाहिलं तर सगळेच राजे आपले स्वकर्तव्याची पूर्ण जाणीव असलेलेच होते. आता त्या काळात मग काय घडलं होतं नेमकं? तर ब्रिटिश काय करत होते की ज्यांना स्वतःचं मूल नाही आणि ज्यांना दत्तक ज्यांनी घेतलेलं आहे त्यांना सांगायचं की दत्तक घेण्याचा तुम्हाला अधिकार नाही, तुम्हाला मूल नाही, सबब तुमचं राज्य आम्ही जप्त करत आहोत. आणि एक अन्याय काय होत होता, जे आपले सैन्यात सैनिक होते त्या काळात बंदुकीत ज्या गोळ्या भराव्या लागत असत त्या गोळ्यांना म्हणजे ती काडतुसं जी आत भरत असत त्यांना गाईची चरबी लावली जात असे, कारण ती कडक असत आणि सोलायला सोपी पडावीत, कारण ती दातांनी सोलावी लागत आणि त्याला गाईची चरबी लावलेली असे आणि काही काडतुसांना डुकराची चरबी लावलेली असे. त्यामुळे मुस्लिम आणि हिंदू दोन्ही ही काडतुसं सोलायला तयार होत नसत, कारण हिंदूंना गाय पवित्र आणि मुस्लिमांना त्यांना डुकराचंच काही चालत नाही. आणि त्यामुळे हे सगळे नाराज होते सैनिक. आणि एकदा असंच डुकराची चरबी गाईची चरबी लावलेली आहे हे सैन्यात सगळ्यांना माहीत होतं आणि काडतुसं ती सोलायला तयार झाला नाही एक माणूस, म्हणून इंग्रज अधिकाऱ्यांनी त्याला मारलं. त्याला मारल्याबरोबर मंगल पांडे, त्यालाही हे सगळं मान्य नव्हतंच, मंगल पांडेही सैन्यात होता आणि त्या माणसाची बाजू त्याला पटत होती, त्यांनी त्या इंग्रज अधिकाऱ्यावर गोळी झाडली आणि इथेच इंग्रज सावध झाले. आधीच त्यांनी दत्तक वारस नामंजूर हा कायदा काढला होताच. त्या काळात तात्या टोपे, मंगल पांडे, झाशीची राणी सगळेच काही ना काहीतरी कारणाने अनेक संस्थानिक ब्रिटिश सरकारवर नाराजच होते. आणि त्यातच ही झाशीची राणी म्हणजे तांब्यांची मुलगी, मोरेश्वर तांबे यांची मुलगी. मोरेश्वर तांबे हे प्रमुख कारकून होते पेशवे दरबारात आणि त्यांची ही मुलगी मनू, आणि ही मनू लहानपणी शस्त्रशिक्षण शिकली होती, रूपाने अप्रतिम होती आणि तिला झाशी संस्थानचे गंगाधरपंत नेवाळकर यांनी मागणी घातली. आणि कारकुनाची, तांबे नावाच्या कारकुनाची, मोरेश मोरोपंत तांब्यांची ही मनू झाशीची राणी बनली.
गंगाधरपंतांना मूल झालं नाही म्हणून त्यांनी दत्तक घेतला दामोदर नावाचा मुलगा. आणि ब्रिटिश सरकारने सांगितलं, फतवा काढला की दत्तक वारस नामंजूर, दत्तक घेण्याचा कुठल्याही संस्थानिकाला अधिकार नाही, स्वतःची संतती असेल तरच तुमचं राज्य तुमच्याकडे राहील, दत्तक घेतला असलात तर ते राज्य इंग्रज सरकार जप्त करील. सगळेच खवळून उठले होते की अरे मूल नसलेला मनुष्य दत्तक घेणारच, दत्तक वारस नामंजूर करणारे तुम्ही कोण आणि आमची संस्थानं आमच्याकडून हिरावून घेऊन इंग्रजी राज्याला जोडणारे तुम्ही कोण? आणि हाच प्रसंग गंगाधरपंत नेवाळकर काही काळाने वारले. तांब्यांची मनू म्हणजे झाशीची राणी लक्ष्मीबाई नेवाळकर ती पतीच्या निधनानंतर एकटी पडली. पदरात दामोदर नावाचा बारा वर्षाचा दत्तक मुलगा होता आणि इंग्रज सरकार झाशी संस्थान खालसा करण्याच्या गोष्टी बोलत होतं. काय ऐकावं तिनं? इंग्रज सरकार कोण? झाशी संस्थान हिच्या मालकीचं आणि ते घेणारे इंग्रज सरकार कोण? तेव्हा तिने सांगितलं की तुमचा मला मंजूर नाही, हे राज्य माझंच आहे आणि मीच हे चालवणार. माझा मुलगा हा माझाच मुलगा आहे, दत्तक असला तरी तो माझा मुलगा आहे आणि पुढचा वारस आहे, तेव्हा तुम्हाला राज्य मिळणार नाही. आणि ती चिडून संतापून उठली, मेरी झाशी नहीं दूंगी. त्या प्रसंगावर पण एक छान गाणं आहे झाशीच्या राणीवर, मेरी झाशी नहीं दूंगी नावाचं गाणं आहे. ते सगळ्यांनी मिळवा आणि ऐका, खरोखर सुंदर गाणं आहे. आणि दुसरं झाशीच्या राणीचं कौतुक करणार करणारी एक कविता आहे. बुंदेले हर बोलों के मुँह हमने सुनी कहानी थी, खूब लडी मर्दानी वो तो झाशी वाली रानी थी. आणि तिने ठरवलं की इंग्रजांविरुद्ध लढा द्यायचा. वास्तविक इंग्लंडहून आलेले मुठभर इंग्रज आणि सैन्य त्यांचं कसं, भाडोत्री सैन्य. जी जी संस्थानं खालसा झाली त्यांचं सैन्य ते केव्हाही वापरू शकत होते त्यांचं म्हणून. आणि मग इंग्रजी सैन्याचा झाशीच्या किल्ल्याला वेढा आला. खाली सगळीकडे सैनिकच सैनिक पसरलेले, वर काय पंचवीस तीस सैनिक असतील तेवढेच, कारण एरवी लागतात कशाला.
आणि इंग्रज सरकार तर झाशीच्या राणीलाच ताब्यात घेण्यासाठी किल्ल्याला वेढा घालून बसलेलं. दामोदर तर त्यांच्या दृष्टीने कोणी नव्हताच, म्हणजे त्या दामोदरला तर त्यांनी मारलंच असतं. आणि काय करावं अशा परिस्थितीत राणीनं? जुबेदा नावाची दासी होती, तिने सांगितलं, जुबेदा माझी तयारी कर. घोड्यावर बसली, दत्तक पुत्राला पाठीशी बांधून घेतलं, कारण तिथे त्याला सोडण्यात त्या पोराच्या जीवाला धोका होता. आणि किल्ल्याच्या तटावरून, आता किल्ल्याचा तट म्हणजे केवढा उंच असतो तो कल्पना आहे तुम्हाला, किल्ल्याच्या तटावरून घोडा खाली फेकला आणि दौडत निघाली. इंग्रज सैन्य तिचा पाठलाग करत गेलं. पण इथेही ठिकठिकाणी बंदुकीच्या गोळ्यांनी शरीर जखमा शरीरावर होत होत्या, त्या दत्तक पुत्रालाही जखमा होत होत्या. पण आता तिचं ध्येय होतं की झाशी वाचवायची, आपली झाशी आपण आपल्याकडेच ठेवायची, भले इंग्रजांशी कितीही लढा द्यावा लागला तरी चालेल. आणि घोड्यावरून दौडत ती ग्वाल्हेर संस्थानात गेली. बडोदा सं बडोद्याच्या गायकवाडांनी किंवा ग्वाल्हेरच्या लोकांनी तिला आश्रय दिला नाही, कारण ते आधीच इंग्रजांचे नोकर बनले होते. राणी तशीच पुढे निघाली, काल्पीपाशी आली. इंग्रज सैन्य पाठलाग करतच होतो आणि सर ह्यू रोज नावाच्या माणसानं झाशीच्या राणीचा प्राण घेतला. गोळी वर्मी लागली होती आणि तलवारीनी जखम झाली होती. झाशीची राणी पडली. जल्लोष केला इंग्रजी सैन्यानी. वास्तविक हे भारतीय रक्ताचं भाडोत्री सैन्य, पण त्यांना कळत नव्हतं, पोटासाठी ते परक्याची गुलामी करत होते. आणि सर ह्यू रोजनी तिला मारलं. त्या गावच्या लोकांना जिथे तिचा मृत्यू झाला तिथल्या लोकांना, जरी साधे शेतकरी, साधे मजूर, त्यांना हे काही राजकारण कळतही नव्हतं, पण ते झाशीच्या राणीला ओळखत मात्र होते. त्यांनी ताबडतोब जलद हालचाली करून झाशीच्या राणीचं आणि त्या दामोदरचं दोघांची प्रेतं हलवली आणि लपवून ठेवली, कारण त्यांना माहीत होतं की ब्रिटिश सरकार काय करील. त्या काळात ज्यांना जिंकायचे त्यांची मुंडकी काठीवर लावून त्याची अवहेलना करायचे आणि ती सगळीकडे मिरवायचे.
जरी झाशीची राणी त्यांची कोणी नव्हती तरी त्यांना माहीत होतं की स्वातंत्र्यासाठी लढणारी एक पराक्रमी स्त्री आहे आणि ती भारतीय रक्ताची आहे. या भारतीय रक्ताची आणि स्त्रीच्या देहाची अवहेलना नाही होता कामाची. त्यांनी राणीचा देह लपवून ठेवला. इंग्रज सैन्य जयघोष करत निघून गेलो, कारण आता त्यांना ते राणी मेली काय जगली काय याच्याशी काही घेणंच नव्हतं. झाशीचा किल्ला ताब्यात मिळणार होता आणि झाशी संस्थान खालसा हो झाल्यातच जमा होतं, राणीच नाही तो कोण? आणि मग तिथल्या लोकांनी साश्रू नयनांनी राणीच्या प्रेताला अग्नी दिला. अग्निसंस्कार राणीचा झाला. तिच्या देहाची अवहेलना काही झाली नाही. आणि अठराशे सत्तावन्नचं स्वातंत्र्य समर असंच ठिकठिकाणी पराजय पावल्यामुळे संपलं आणि मग पूर्ण देश ब्रिटिशांच्या ताब्यात गेला. लोक म्हणतात की इंग्रजांनी सुधारणा केल्या, इंग्रजांनी आगगाडी भारतात आणली, इंग्रजांनी पोस्टाची सेवा केली. अरे इंग्रजांनी केलं ते काही तुमच्यासाठी नाही केलं. इंग्रजांनी आगगाडी आणली ते सैन्य इकडून तिकडे जलद वाहून नेता यावं म्हणून आणली, ती त्यांची सोय होती, त्यात तुमची झाली. कालांतराने ती तुमची सोय ठरली, पण ती काही तुमच्यासाठी कोणी केलेलं नव्हतं. आता त्याच्या पुढच्या काळातही आपल्याला पाहायचं आहे ते म्हणजे, कारण आपण पराक्रमी वीर आणि पराक्रमी वीरांगना असा मूळ विषय आहे. मग त्यानंतरच्या काळात प्रत्यक्ष लढले नाहीत, पण लोकमान्य टिळकांसारखा पराक्रमी सिंह, त्यांच्या वर्तमानपत्राचं नावच आहे केसरी, केसरी म्हणजे सिंह, हा पराक्रमी सिंह गर्जना करून उठला, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवीनच. याच स्वातंत्र्यासाठी स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांना जन्मठेप झाली, ती त्यांनी पत्करली, पण स्वातंत्र्यासाठी या सगळ्या लोकांनी प्राणांची बाजी लावायलाही कमी केलं नाही. तर या सगळ्यांच्या चरणाला आपण शतशः प्रणाम करूया, तेही थोडेच होतील आणि त्यांचे उपकार आहेत आपल्यावर. आज आपण जे स्वातंत्र्य मिळवलेलं आहे ते ते लोक लढले आणि आपण स्वातंत्र्य मिळवलं. त्यामुळे आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे की त्यांनी लढा दिला आहे आणि त्याचं सुख आपण उपभोगतो. तर आपण कहाणीत सांगतात की उतू नकोस मातू नकोस, घेतला वसा टाकू नकोस. तर हा देशप्रेमाचा वसा आपण पुढेही चालू ठेवला पाहिजे, त्यात उत्मात करता कामाची नाही. हे लक्षात ठेवलं तरी आपण त्यांच्या चरणी नम्र झाल्यासारखं आहे. बोला जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.